नमस्कार, माझं नाव तुषार गावंडे. मी Ramcide crop science private limited या कंपनीमध्ये कार्यरत आहे. आपण आज लोनाग्रा या गावी विठ्ठलभाऊ साबळे यांच्या शेतात आलेलो आहोत. यांनी अ, यांच्या कपाशीच्या प्लॉटला जे आहे रामसाईड या कंपनीचे विझॉल, विझोमॅक्स आणि अल्युन टॉप या औषधाची फवारणी केलेली आहे. तरी या तिन्ही औषधांचे त्यांना आलेले रिझल्ट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचा परिचय देऊन द्या.
नमस्कार. माझं नाव विठ्ठल रुस्तम साबळे, मुक्काम पोस्ट लोणाग्रा, तालुका जिल्हा अकोला. माझा मोबाईल नंबर ब्याऐंशी झिरो आठ एकोणसाठ बत्तीस एकोणचाळीस. मला आगरकर साहेबांनी पहिला स्प्रे या कपाशीवर VesoMax दिला होता.
बरोबर.
व्हिसोमॅक्सचे चांगले रिझल्ट आले, तिची वाढ पण भरपूर झाली. त्याच्यानंतर मी याच्यावर ऑलविन टॉप मारलं. टॉपनंतरही हे बघू शकता तुम्ही, फुलं पात्या हे भरपूर लागल्या.
सुरुवातीला जे आहे तुम्ही VesoMax मारलं तर त्यावेळेस कपाशीची कंडिशन काय होती?
हा, कपाशी लहान लहान होती.
अच्छा,
त्याच्यानंतर वाढ भरपूर झाली, फांद्या गिंद्या जास्त काढल्या, काय त्याचा फायदा मला भरपूर वाटला.
बरोबर आहे. जा फांद्या जास्त काढल्या. बरं,
काय त्याच्यानंतर मी डबल पुन्हा साहेबाला बोलावलं. त्याच्यानंतर ऑलविन टॉप मारलं.
ऑलविन टॉप मारला.
टॉप मारल्यानंतर आता आठ दिवस झाले, विझो VesoMax आणि विसोल
टॉप मारल्यानंतर परत एक आठ दहा दिवसानंतर तुम्ही विझॉल VesoMax मारला.
व्हिज हां हे त्याला वापरून आठ दिवस झाले.
त्याला आता वापरून किती दिवस झाले? आठ दिवस झाले.
हां, आठ दिवसानंतर हे भरपूर मला याचा असा फायदा दिसत आहे, बघू शकता तुम्ही.
तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता की यांच्या शेतामध्ये यांनी विझॉल, VesoMax आणि अल्युन टॉप याचा स्प्रे केलेला आहे. तर सध्या जे कंडिशन आहे बघा तुम्ही, बोंडाची पण संख्या बघू शकता, एक दोन तीन चार पाच, एका डांगीला पाच पाच बोंडी तयार झालेली आहे.
सहा.
हे आणि हे नुकतीच बोंडी जी आहे हे बनत आहे. आणि पूर्ण जर ब्रांचेस तुम्ही पाहसाल, वर ते वरपर्यंत जर पाहसाल तुम्ही प्रत्येक याला जे आहे पाच सहा पाच सहा फुलं आणि बोंडाची पण संख्या मला वाटतं जवळपास विठ्ठल भाऊ वीस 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 पंचवीस बोंडी तयार झालेली आहे.
हो हो झाली.
आणि तुम्हाला फायदा चांगला झाला, रिझल्ट तिन्ही औषधाचे एकदम चांगले आले, तुम्ही समाधानी आहे.
हो, फायदा चांगला, एक नंबर रिझल्ट आहे. हो, समाधानी आहे.
बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
बाकी शेतकऱ्यांना मी हेच सांगू इच्छितो की VesoMax आणि विसॉल वापरा, आपल्या कपाशीची वाढ करून घ्या, रिझल्ट चांगले आहेत.
हम्म यानी की म्हणजे आपल्याला ज्या कपाशीला जी साकडी पाहिजे म्हणजे बोंड, फुलं, फुटव्यांची संख्या आणि ग्रीनरी हाईट ही जी आहे हे यांच्या कपाशीला फवारणी केल्यामुळे एकदम चांगली आलेली आहे. तुम्ही पूर्ण असा प्लॉट बघू शकता, पूर्ण एकसारखा प्लॉट आहे. आणि कपाशीची एवढं पाण्यातही कपाशीची हाईट जी आहे तुम्ही बघू शकता, कंबरच्या वरची जी आहे हे कपाशी झालेली आहे. रिझल्ट एकदम छान आलेला आहे. बाकी शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
हो हो, निश्चितच वापरायला पाहिजे.
तुम्ही समाधानी आहे?
मी समाधानी आहे.
आणि दादांचा परिचय सांगून द्या एक वेळेस.
हे दीपक दिनकरराव पाटील, लोणाग्रा, यांनी पण वापरलेलं आहे.
हां, यांनी पण वापरलेला आहे, यांनी पण यांच्या शेतात वापरलेला आहे, यांना पण रिझल्ट चांगलेले आहे. आणि म्हणून आपण जे आहे त्यांना दोघांना पण एकाच प्लॉटमध्ये आणलेलं आहे, त्यांच्या शेतातले पण सेम रिझल्ट आहे. तुम्ही पण खुश आहे ना दादा? एकदम समाधानी आहे. धन्यवाद.